गाव मत्स्य मासळी बाजार चला. मार्केट प्रदर्शनामुळं मार्केट बंद आहे. उद्या DOG शो आहे. आपल्याला उद्याच यायला पाहिजे होतं बरं का, पण आज आलो आपण. आज पण दाखवला बाजार आपल्याला, पण मला बाजार दाखवला जेवढा दाखवता येईल जेवढं म्हणजे त्यातली त्यात. उद्या पण परत येऊन दाखवतो. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला बाजार सांगा. बाजार म्हणजे पेट शो बघायचा होता आपल्याला, पण आज काय नाही, उद्या बघू. उद्या यावं लागेल परत. प्रदर्शन कसं झालं सांगा.